नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र गणेश खटकाळे सर. स्वागत आहे तुमचं A+ ट्युशन्समध्ये. मित्रांनो, गेल्या 10 ते 12 वर्षापासून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी अत्यंत अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थ्यांना शिकवणारं एकमेव स्थान म्हणजे A+ tuition. मित्रांनो, मोफत शिक्षण हा सगळ्यांचा अधिकार आहे आणि याच गोष्टीला आदर्श ठेवून आपण या ठिकाणी यूट्यूबची एक सिरीज लॉन्च करत आहोत, जी की मराठीमध्ये आहे. तिचा मूळ उद्देश जो आहे तो A+ मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना घरी अभ्यासात रिव्हिजन करण्यासाठी मदत व्हावी, पण बाकी बाहेरील विद्यार्थ्यांनी सुद्धा याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. विद्यार्थी मित्रांनो, मॅथमध्ये दोन पार्ट्स आहेत, आपल्या सर्वांना कल्पना आहे. त्यातील पार्ट फर्स्टमध्ये टोटल 7 चॅप्टर आहेत आणि पार्ट सेकंडमध्ये सुद्धा पार्ट सेकंडमध्ये त्याचप्रमाणे 8 चॅप्टर आहेत. टोटल 7 आणि 8 मित्रांनो असे टोटल आपल्याकडे 15 चॅप्टर आहेत. त्यातील जो फर्स्ट चॅप्टर आहे मॅथमॅटिकल लॉजिकल, तो आपल्याला आज रिवाईज करायचा आहे. तर मित्रांनो, लॉजिकची आपण या ठिकाणी रिव्हिजनसाठी सुरुवात करणार आहोत. तर आपण स्टार्ट करूया मॅथमॅटिकल लॉजिक पासून. तर सर्वांना माहीत आहे लॉजिक काय आहे, तरी पण आपण त्या ठिकाणी रिव्हिजन करूया. तर मित्रांनो, लॉजिक आपण लॉजिककडे जाण्याच्या अगोदर पहिल्यांदा मॅथमॅटिक्स बद्दल थोडंसं जाणून घेऊया. तर मॅथमॅटिक्समध्ये काय होत असतं मित्रांनो नक्की, तर मॅथमॅटिक्समध्ये आपण एखादी गोष्ट एक्झॅक्ट शोधण्याचा प्रयत्न करतो. जसं आपण समजून घेऊया की एक गाडी 20 किलोमीटर पर हवरने चालत आहे. याचा काय मिनिंग होतो की एक तासामध्ये गाडी 20 किलोमीटर एवढी जाते. जर मी तुम्हाला विचारलं की 2 तासामध्ये गाडी किती जाईल, तर तुम्ही मला सांगणार तर 40 किलोमीटर जाईल, कारण गाडीचा जो स्पीड आहे 40 किलोमीटर पर हवर आहे. हे जे आपण कॅल्क्युलेशन करत आहे याच्यामध्ये आपण काय केलं तर एक्झॅक्टनेस शोधण्याचा प्रयत्न केला. एखादी गोष्ट आपण त्या ठिकाणी फॉर्म्युले वापरून तर्कबुद्धीचा वापर करून एक्झॅक्टली शोधण्याचा प्रयत्न केला आणि हेच काम आपण मॅथमॅटिक्समध्ये करत असतो. आणि हे काम करण्यासाठी मित्रांनो आपल्याला बऱ्याच वेळेस रूल्स, प्रूफ्स, थिअरम्स, फॉर्म्युले यांची गरज पडत असते. मग त्यालाच आपण काय म्हणू शकतो, रेझोनिंग असं म्हणतो. काय म्हणतो, रेझोनिंग असं म्हणतो. तर या ठिकाणी या चॅप्टरला अजून एक नाव आहे मॅथमॅटिकल लॉजिक, तर मॅथमॅटिकल रेझोनिंग असं पण म्हटलं जातं. त्या चॅप्टरला आपण लॉजिकच म्हणणार आहोत, पण अजून एक नाव मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं की मॅथमॅटिक्स अजून काय म्हणतात, रेझोनिंग असं पण म्हटलं जातं. तर लॉजिक हा शब्द जो आहे तो ग्रीक शब्द लोगस पासून तयार झालेला आहे, ज्याचं मिनिंग तुम्हाला मी आता सांगितलं. लोगस म्हणजे कुठल्याही गोष्टीच्या मागे असणारं रिझन. तर आपण जास्त डीपमध्ये जाणार नाही. अरिस्टॉटलने याचा शोध लावलेला आहे. तर लॉजिक म्हणजे आपली विचार करण्याची क्षमता, आपली तर्कबुद्धी, एखाद्या गोष्टीचं मागचं कारण शोधण्याची क्षमता, एखादी गोष्ट सोडवण्याची क्षमता, तर या सगळ्यांना आपण म्हणू शकतो मॅथमॅटिकल लॉजिक. आणि मॅथमॅटिकल लॉजिकलमध्ये मित्रांनो स्टार्टिंगला आपण आपल्या बुद्धीचा थोडासा वापर करून इंग्लिश ग्रामर सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर काय प्रकार आहेत ते जरा डिटेलमध्ये आपण बघूया. तर मित्रांनो हे मॅथमॅटिकल लॉजिकमध्ये स्टार्टिंगचा जो पोर्शन आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मॅथमॅटिकल लॉजिकमध्ये स्टार्टिंगचा जो पोर्शन आहे तो स्टेटमेंट आणि सेंटेन्स आहे. थोडंसं आपण त्याचा क्विक रिव्हिजन करून घेऊया, म्हणजे आपल्याला थोडीशी मदत होईल. तर आपण ऑलरेडी डिस्कस केला आहे, चॅप्टरचं नाव मॅथमॅटिकल लॉजिक आहे, किंवा आपण याला अजून एक शब्द काय म्हणू शकतो, मॅथमॅटिकल रेझोनिंग पण असं म्हणतो. तर मित्रांनो लॉजिक काय आहे? तर लॉजिक हा एक शब्द आहे जो ग्रीक भाषेतून आलेला आहे. ग्रीकमध्ये लोगस म्हणलं जातं. लोगसचा अर्थ होतो रिझन शोधणं, एखाद्या गोष्टीचं मागचं कारण शोधणं. तर मॅथमॅटिक्स हा एक लॉजिकल सब्जेक्ट आहे ज्याच्यामध्ये आपण एखादी गोष्ट एक्झॅक्ट शोधण्याचा प्रयत्न करतो. एक्झॅक्ट शोधण्यासाठी आपल्याला प्रूफची गरज असते आणि प्रूफसाठी आपल्याला त्या ठिकाणी रेझोनिंगची गरज पडते आणि रेझोनिंगसाठी आपल्याला लॉजिक लागत असतो. अशी पूर्ण थिअरी आहे. तर एवढंच ध्यानात ठेवा की लॉजिक म्हणजे लोगस, लोगस म्हणजे रिझन. तर ज्यादा डीपमध्ये जाण्याच्या पेक्षा आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो लॉजिकमध्ये पहिला जो इंग्लिशचा पार्ट आहे त्याच्यामध्ये दोन भाग आहेत. एक तर स्टेटमेंट आहे की सेंटेन्स असं आपल्याला ठरवायचं आहे, तर त्याचे आपण थोडेसे ट्रिक वगैरे बघूया, म्हणजे आपल्या रिव्हिजनला मदत होईल. तर मित्रांनो स्टेटमेंट आणि सेंटेन्स हा प्रकार बघूया आपण. तर आपल्याला पहिला भाग राहील स्टेटमेंट. मित्रांनो नेहमी ध्यान ठेवा, स्टेटमेंट हे डिक्लेरेटिव्ह असतं. डिक्लेरेटिव्ह असतं म्हणजे काय असतं, एक तर हे ट्रू असेल किंवा फॉल्स असेल, एक तर ते खरं असेल किंवा खोटं असेल. तर जर मी म्हटलं की 2 + 3 5 होता, तुम्ही म्हणाल हो सर हे बरोबर आहे. जर मी म्हटलं 2 + 3 6 होता तर तुम्ही म्हणाल सर हे खोटं आहे. तर अशा पद्धतीने असं स्टेटमेंट म्हणजे एक नेहमी ध्यान ठेवा की स्टेटमेंट हे एक तर ट्रू असतं किंवा काय असतं फॉल्स असतं. आणि अशाच गोष्टीला आपण म्हणतो डिक्लेरेटिव्ह. मग डिक्लेरेटिव्हचा अर्थ तुम्हाला समजला असेल. डिक्लेरेटिव्ह म्हणजे एक तर अशी गोष्ट एक तर जी ट्रू आहे किंवा काय फॉल्स आहे, पण एकाच वेळेस दोन्ही पण नाही. मग स्टेटमेंट म्हणजे काय, ते एक तर ते ट्रू आहे किंवा काय आहे फॉल्स आहे. तर अशा गोष्टीला आपण काय म्हणलं जातं, स्टेटमेंट म्हणलं जातं. आणि स्टेटमेंट हा सेंटेन्सचाच एक प्रकार आहे. स्टेटमेंट हा सेंटेन्सचाच काय आहे, एक प्रकार आहे. मग सेंटेन्स, मग सगळे सेंटेन्स हे स्टेटमेंट असतात का, तर नाही. कोणते स्टेटमेंट हे सेंटेन्स म्हणून ओळखले जातात जे काय आहे डिक्लेरेटिव्ह आहे. डिक्लेरेटिव्ह म्हणजे काय, एक तर ते ट्रू असतील किंवा फॉल्स असतील आणि त्यांच्या शेवटी फुल स्टॉप असतो. मग आता स्टेटमेंट हा एक प्रकारचा सबसेटच आहे कोणाचा, सेंटेन्स. पण आपण त्याला स्टेटमेंटच म्हणणार आहोत. आणि स्टेटमेंट दोन प्रकारचे असतात, एक तर ते काय असतात ट्रू असतात किंवा काय असतात फॉल्स असतात. सेंटेन्स हे मित्रांनो चार प्रकारचे असतात त्या ठिकाणी.
सेंटेन्स हे त्या ठिकाणी चार प्रकारचे असतात. पहिलं असतं त्या ठिकाणी इंट्रोगेटिव्ह. पहिलं असतं इंट्रोगेटिव्ह. थोडं डिटेलमध्ये जाऊया आपण याच्यामध्ये. आपण ऑलरेडी बघितलं की लॉजिकमध्ये आपण ठरवणार आहोत, काय ठरवणार आहोत की स्टेटमेंट आहे की सेंटेन्स आहे. तर मित्रांनो, स्टेटमेंट हा एक सेंटेन्सचाच प्रकार असतो, पण कन्फ्युजन नको म्हणून आपण याला स्टेटमेंट म्हणूया आणि सेंटेन्स थोडा वेगळा राहू द्या. स्टेटमेंट हे पूर्ण असतं आणि ते डिक्लेरेटिव्ह असतं, म्हणजे एक तर ते ट्रू असतं किंवा काय असतं, फॉल्स असतं. मग त्याचा आन्सर पण तसं राहील, it is a statement which is true and truth value is T, किंवा it is a statement which is false and truth value is F. जर मी म्हणलं 2 + 3 5 होतात, तर तुम्ही काय म्हणणार? It is a statement which is true and truth value is T. जर मी म्हणलं 2 + 3 6 होतात, तर तुम्ही म्हणणार नाही sir, it is a statement which is false and truth value is F. मग डिपेंड आहे, जर त्या ठिकाणी स्टेटमेंट हे ट्रू असेल तर तुमचा आन्सर मध्ये ट्रू शब्द आणि टी येईल, आणि स्टेटमेंट जर फॉल्स असेल तर तुमच्या आन्सरमध्ये फॉल्स शब्द आणि एफ येईल. पण आन्सर फिक्स राहील, एफ त्याच्यापैकी काहीतरी एक लिहायचं आहे, दोन्हीपैकी एक शब्द तुम्हाला निवडायचे आहेत. तर आता बघूया सेंटेन्सकडे जाऊया. तर सेंटेन्स मेनली चार प्रकारचे आपल्या सिलेबसमध्ये. पहिले जे सेंटेन्स आहे त्याला म्हणतात इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. कसं ओळखणार? तर इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सच्या शेवटी क्वेश्चन मार्क असतो. काय असतो मित्रांनो? क्वेश्चन मार्क असतो. म्हणजे कुठलाही प्रश्न जर विचारला तर त्याला म्हणतात इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. म्हणजे त्याचा आन्सर कसं लिहिणार तुम्ही? It is interrogative sentence, hence it is not statement. हे तीन शब्द सोडून द्यायचे मित्रांनो. काय म्हणायचं फक्त? It is interrogative sentence, hence it is not statement. जर एक्सक्लेमेशन असेल, जसं आपण प्रश्न विचारला तर इंट्रोगेटिव्ह म्हणतो. जर आपण एखाद्याला शुभेच्छा वगैरे जर दिल्या तर शेवटी काय येईल बरं? एक्सक्लेमेशन मार्क येईल. मग आपण त्याला काय म्हणणार? Exclamatory sentence. काय म्हणणार आपण त्याला? एक्सक्लेमेटरी. जसं कॉंग्रॅच्युलेशन म्हणतो आपण, हुर्रे म्हणतो, शेवटी आपण काय लावत असतो? एक्सक्लेमेटरी मार्क लावत असतो. तर आपण त्याला काय म्हणतो? It is exclamatory sentence, hence it is not statement. या शेवटी ट्रिक दिलाय बरं तुम्ही. जर शेवटी क्वेश्चन मार्क असेल तर बिंदास लिहून टाका इंटरोगेटिव्ह सेंटेन्स आहे. शेवटी एक्सक्लेमेशन मार्क असेल तर लिहून टाका एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहे. आता पुढे जाऊया आपण ओपन मध्ये. आता ओपन बद्दल थोडंसं जाणून घ्या. ओपनचा अर्थ बघा, ओपन म्हणजे काय? ज्याच्याबद्दल फिक्स काही सांगू शकत नाही. जर मी म्हणलं he is a good dancer, तुम्ही म्हणाल सर ही म्हणजे नेमका कोण? मी म्हणलं शी is tall, तर तुम्ही म्हणाल सर शी म्हणजे नेमकं कोण, कोणाबद्दल बोलता काय माहीत नाही. मी म्हणलं it is very heavy, तर तुम्ही म्हणणार सर नेमकं काय जड आहे. मी म्हणलं आहे की नाही. अशा पद्धतीने ज्यांच्याबद्दल आपण बोलू शकतो, जसं मराठीमध्ये तृतीय पुरुषार्थक शब्द असतात, द्वितीय पुरुषार्थक शब्द असतात, प्रथम पुरुषार्थक शब्द असतात. जसं आय हे प्रथम पुरुषार्थक आहे, यू हे द्वितीय आहे, ठीक आहे नाही, ही, शी, इट, दे वगैरे तृतीय पुरुषार्थक शब्द असतात. तर जे एक्झॅक्टली सांगता येत नाही, ज्यांच्यामध्ये एकदम शॉर्टमध्ये ध्यान ठेवा, वाक्याची जर सुरुवात he, she, it, I, we, you, they होत असेल, वाक्याची सुरुवात जर he, she, it, I, we, you, they ने होत असेल किंवा वाक्यामध्ये एक्स वाय झेड असेल, पण ध्यान द्या एक्सची व्हॅल्यू देता कामा नये, फक्त प्रश्नामध्ये एक्स आलाय, पुढे x is equal to 7, x is equal to 3, x is equal to 5, एक्सची value दिलेली नाही, फक्त नुसता एक्स आलेला आहे. तर ते केसमध्ये ते काय राहील? ओपन सेंटेन्स राहील. ते काय राहील? ओपन सेंटेन्स राहील. आणि शेवटचा प्रकार म्हणजे कोणता? इम्पेरेटिव्ह. बघा बरं, वाक्य शेवटी जर क्वेश्चन मार्क असेल तर इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, शेवटी एक्सक्लेमेशन मार्क असेल तर एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. वाक्याची जर सुरुवात he, she, it, I, we, you, they, X, Y, Z यांनी होत असेल, वाक्यामध्ये जर हे शब्द असतील तर ते काय असेल? ओपन सेंटेन्स. आणि वाक्यामध्ये जर काही काम सांगितलेलं असेल, आता काम सांगणे दोन प्रकार असतात. जर आपल्यापेक्षा छोट्या व्यक्ती असेल तर आपण डायरेक्ट ऑर्डर देऊ शकतो. जर छोटे भाऊ बहीण असेल तर आपण त्याला डायरेक्ट सांगतो की जा रे पाणी घेऊन ये. पण ते जर घरामध्ये जर मोठ्या व्यक्ती असेल तर आपण काय करणार? काम तर सांगणार, पण काय करणार? रिक्वेस्ट करणार. थोडं स्पेलिंग मिस्टेक एवढं जागेत करेक्शन करून घ्या, REQST आहे इथं. तर रिक्वेस्ट आहे. रिक्वेस्ट करण्यासाठी आपल्याला माहिती काय आहे? प्लीज शब्दाचा वापर केला जातो, तर त्याला म्हणतात इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. तर मग आपण पहिलं काय बघितलं बघा, स्टेटमेंट. स्टेटमेंटच्या शेवटी फुल स्टॉप असतो. स्टेटमेंट एक तर ट्रू असतं किंवा काय असतं? फॉल्स असतं. सेंटेन्सचे किती प्रकार आहेत? चार प्रकार आहेत. कोणकोणते प्रकार आहेत? एक ते इंट्रोगेटिव्ह असतं, एक तर ते एक्सक्लेमेटरी असतं, शेवटी क्वेश्चन मार्क असेल तर इंट्रोगेटिव्ह, शेवटी एक्सक्लेमेशन मार्क असेल तर एक्सक्लेमेटरी. वाक्यामध्ये he, she, it, I, we, you, they, X, Y, Z असेल तर त्याला आपण ओपन सेंटेन्स म्हणतो. आणि वाक्यामध्ये जर काही काम सांगितलेलं असेल, ऑर्डर असेल, रिक्वेस्ट असेल, प्लीज शब्दाचा वापर असेल तर आपण त्याला काय म्हणतो? इम्पेरेटिव्ह सेंटेन्स असं म्हणतो. तर लॉजिकमध्ये तुम्हाला हे दोन ओळखायचे. एक तर एक वाक्य दिलेलं जाईल, काहीतरी प्रश्न दिलेला राहील, एक तर ते स्टेटमेंट राहील किंवा सेंटेन्स राहील. मग स्टेटमेंट असेल तर एक ट्रू राहील किंवा फॉल्स राहील. सेंटेन्स असेल तर एक ते इंट्रोगेटिव्ह राहील, एक्सक्लेमेटरी राहील, ओपन राहील किंवा काय राहील? इम्पेरेटिव्ह राहील. तुम्हाला एक ओळखायचं आहे, खाली तुमच्याकडे ट्रिक आहे, या ट्रिकचा वापर करून तुम्ही ते काय करू शकतात? ओळखू शकतात. तर आपण काय काय बघितलं आतापर्यंत की लॉजिक काय आहे? तर लॉजिक म्हणजे एक ग्रीक शब्द आहे लोगस, त्याचा अर्थ आहे रिझन, एखाद्या गोष्टी मागे असणारं कारण जे आपण शोधणार आहोत. स्टेटमेंट काय आहे? तर डिक्लेरेटिव्ह असतं, म्हणजे स्टेटमेंट म्हणजे असं सेंटेन्स. बरं, स्टेटमेंट हे एक तर ट्रू असतं किंवा फॉल्स असतं. सेंटेन्सचे किती प्रकार आहेत? चार प्रकार आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या मित्रांनो लॉजिकची जी आहे ती फर्स्ट एक्सरसाइज या ठिकाणी काय होते? स्टार्ट होत आहे. तर मित्रांनो, तर आपण चॅप्टरमध्ये जाण्याच्या अगोदर बघा हे स्टेटमेंट दिलेले आहे तुम्हाला. इथे काही सॉल्ड एक्झाम्पल आहेत, पण सॉल्ड एक्झाम्पल मधून पण आपण बऱ्याचशा गोष्टी शिकू शकतो. पण आपण डायरेक्ट काय करूया, क्विक रिव्हिजन आहे, आपण ऑलरेडी क्लासमध्ये आता आपण घेतलेला आहे, आपल्याला फक्त काय करायचं आहे? रिवाइज करायचं आहे. तर आपण फक्त रिव्हिजनसाठी जाऊया. ठीक आहे. तर मित्रांनो बघा, एक्सरसाइज 1.1 मध्ये त्या ठिकाणी तुम्हाला आता बघा काय दिले 1.1 मध्ये.
तर बघा मित्रांनो, आता स्टेटमेंट आहे की सेंटेन्स आहे ओळखायचं आहे. बरं, काय दिलं इथं आपल्याला? 5 + 4 is equal to 13. 5 + 4 is equal to 13. 5 + 4 9 होतात. इथे किती दिले? 13. तुम्हाला सांगा, त्याच्यामध्ये काही क्वेश्चन विचारलाय का आपल्याला? नाही. काही एक्सक्लेमेटरी चिन्ह आहे का? नाही. He, she, it, I, we, you, they, X, Y, Z आहे का? नाही. काही ऑर्डर रिक्वेस्ट सांगितली का? नाही. म्हणजे सेंटेन्सचा प्रकार नाही. हा कशाचा प्रकार आहे? स्टेटमेंट आहे. मग आता स्टेटमेंट एक तर ट्रू असेल किंवा काय असेल? फॉल्स असेल. मग मला सांगा आता या ठिकाणी 5 + 4 किती होतात? तर मित्रांनो, 5 + 4 किती होतात? तर 9 होतात. 5 + 4 किती होतात? 9 होतात. 5 + 4 9 होतात, 13 होत नाही. तर याचा अर्थ हे काय आहे? हे सेंटेन्स नाही, हे काय आहे? स्टेटमेंट आहे. मग स्टेटमेंट आहे तर याचे दोन आन्सर राहतील मित्रांनो. कोणते दोन आन्सर राहतील? एक तर काय म्हणणार आपण? It is statement, काय म्हणणार? Which is false and truth value काय येईल त्याची? काय येईल त्याची? एफ व्हॅल्यू येईल, बरोबर आहे. मग आपण काय म्हणणार? It is statement which is false and truth value is काय? एफ, बरोबर. It is statement which is false, काय म्हणणार? ट्रूथ व्हॅल्यू is काय? अँड ट्रूथ व्हॅल्यू is काय? एफ, बरोबर आहे. तुम्हाला सांगा आता मित्रांनो, हे जे स्टेटमेंट आहे हे कशा पद्धतीचं आहे? हे फॉल्स आहे. त्याची ट्रूथ व्हॅल्यू काय येते? एफ येते. हे जर 5 + 4 is equal to 9 असतं तर आपण काय म्हणलो असतो? It is statement which is true and truth value is काय? टी. अशा पद्धतीने हा पहिला प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी समजलेला असेल. हा थोडासा रेकॉर्डिंगचा प्रॉब्लेम आहे, आपण पुढे जाऊया. बरं, आता क्वेश्चन नंबर 2 मध्ये जर बघितलं आपण तर क्वेश्चन नंबर 2 मध्ये काय दिलं आपल्याला? X minus 3 is equal to 4. तर बघा मित्रांनो, वाक्यामध्ये एक्स आलेला आहे. एक्स आलाय म्हणजे काय आहे? तुम्हाला ट्रिक सांगितली होती ऑलरेडी. एक्स आलाय म्हणजे काय आहे? बघा, वाक्यामध्ये he, she, it, I, we, you, they, X, Y, Z असेल तर याचा अर्थ ते काय आहे? काय आहे ते? ओपन सेंटेन्स आहे. तर मग तुम्ही याचा आन्सर काय लिहिणार? It is open sentence. बाकी तीन शब्द सोडून द्यायचे, फक्त एक शब्द निवडायचा. कोणता? It is, बोला काय? Open sentence and hence it is not statement. काय म्हणणार तुम्ही? It is open sentence, it is open sentence and hence it is not statement. पूर्ण वाक्यामध्ये त्या ठिकाणी काय करायचं आहे? उत्तर लिहायचं आहे. ठीक आहे, कारण वाक्यामध्ये काय आलेलं आहे? एक्स आलेला आहे. X minus 3 is equal to 4. वाक्यामध्ये एक्स आलेला आहे. एक्स आला म्हणजे ते काय आहे? ओपन सेंटेन्स आहे. दुसरं आपण बघूया क्लोज the door. Close door म्हणजे या ठिकाणी मित्रांनो काय दिलेली आहे? ऑर्डर दिलेली आहे. काय दिलेली आहे? ऑर्डर दिलेली आहे. मग याचं पूर्ण वाक्यात उत्तर कसं लिहिणार तुम्ही? It is, बोला काय? Imperative sentence. अगोदर ते पूर्णपणे वहीमध्ये लिहून घ्या, ते पाठ करून घ्या. It is imperative sentence आणि मग काय म्हणणार? Hence it is not statement. Hence it is not, बोला काय? स्टेटमेंट.
हे एक इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे. हे काय नाहीये? सेंटेन्स नाहीये. का? या ठिकाणी वाक्यामध्ये काय दिलेलं आहे? ऑर्डर दिलेली आहे. पहिलं जे आहे ते फॉल्स स्टेटमेंट आहे, दुसरं जे आहे ते काय आहे? ओपन सेंटेन्स आहे, तिसरं जे आहे ते काय आहे? इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे. कारण त्याच्यामध्ये काय दिलेली आहे? काय दिलेली आहे? तर ऑर्डर दिलेली आहे. बरं, 14 क्वेश्चन घेऊ आपण मित्रांनो की 0 is complex number. आता मला सांग मित्रांनो, कॉम्प्लेक्स नंबर काय भानगड असते? तर आपण 11वीचा पार्ट सेकंडचा जो पहिला चॅप्टर आहे तो कॉम्प्लेक्स नंबर आहे. कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे काय? जे ए प्लस बी आयच्या फॉर्ममध्ये असतो त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो? कॉम्प्लेक्स नंबर म्हणतो. तुम्ही एच्या जागेवर जर 0 घेतला, बीच्या जागेवर जर 0 घेतला तर 0 प्लस 0 आहे, हा काय तयार झाला? कॉम्प्लेक्स नंबर तयार झाला. म्हणजे 0 हा कॉम्प्लेक्स नंबरच्या फॉर्ममध्ये लिहिता येऊ शकतो. याचा अर्थ हे काय आहे? ट्रू स्टेटमेंट आहे. कारण याच्यात ना क्वेश्चन विचारला आहे, ना एक्सक्लेमेशन आहे, ना क्वेश्चन विचारला आहे, ना एक्सक्लेमेशन आहे, ना या शब्द त्याच्यात आढळतात, ना काही काम सांगितलं. याचा अर्थ हे स्टेटमेंट आहे, ते ट्रू आहे किंवा काय आहे? फॉल्स आहे. तर मग काय म्हणणार तुम्ही? 0 कॉम्प्लेक्स नंबर आहे म्हणजे पूर्ण वाक्यात उत्तर काय राहील? It is statement which is true and truth value is T. मित्रांनो पुढे जाऊया आपण. Please get me a breakfast. Please get me a breakfast म्हणजे वाक्यामध्ये काय केलेलं आहे? कामच सांगितलेलं आहे, पण एक प्रकारे काय केलेले आहे? रिक्वेस्ट केलेली आहे. ऑलरेडी तुम्हाला मी कल्पना दिलेली आहे. Please get me a breakfast या वाक्यामध्ये सांगा बरं, त्या ठिकाणी प्लीज या शब्दाचा वापर केलेला आहे म्हणजे कामच सांगितले, पण काय आहे? Imperative sentence. मग आपण काय म्हणणार या ठिकाणी? याचं पूर्ण वाक्यात उत्तर कसं लिहिणार या ठिकाणी? काय? It is imperative sentence. हे बाकी शब्द सोडून द्यायचे. It is imperative sentence, hence it is not statement. कारण ते काय आलेलं आहे? प्लीज शब्द आलेला आहे. पुढं 6 number, congruent triangle. Congruent triangle म्हणजे काय? समभुज त्रिकोण, ज्यांच्या बाजू सारख्या असतात असे ट्रायंगल आपण कॉन्ग्रुएंट ट्रायंगल म्हणतो. ते दिसायला कसे असणार? ऑब्व्हियसली सेम असणार. म्हणजे हे सुद्धा काय आहे? हे ट्रू स्टेटमेंट आहे. हे काय आहे? ट्रू स्टेटमेंट आहे. पूर्ण वाक्यात उत्तर कसं लिहिणार? It is statement which is true and truth value is T. बरोबर का? मग कॉन्ग्रुएंट शब्दाचं मिनिंग ध्यानात ठेवा. कॉन्ग्रुएंट म्हणजे काय? सारख्या बाजू असणारे ट्रायंगल. सातवा क्वेश्चन बघूया आपण. X square is equal to x. आता मित्रांनो सांगा, एक्स स्क्वेअर म्हणजे वाक्यामध्ये एक्स आलाय, एक्स आला म्हणजे काय असतं? ते ओपन असतं. एक्स आला म्हणजे काय ते? ओपन आहे. ऑलरेडी मी तुम्हाला ट्रिक सांगितली, he she it I we you they X Y Z आलं तर ते काय असतं? काय असतं मित्रांनो त्या ठिकाणी? ओपन सेंटेन्स असतं. म्हणजे तो पूर्ण वाक्यात उत्तर कसं लिहिणार तुम्ही? पूर्ण वाक्यात उत्तर कसं लिहिणार आपण त्या ठिकाणी? It is open sentence, hence it is not statement. मित्रांनो प्रश्न बदलत राहतील, पण हे दोनच उत्तर आपल्याकडे आहेत. यातले शब्द निवडून आपल्याला त्या ठिकाणी लिहायचं, हे पक्क डोक्यामध्ये ध्यानात ठेवा. आता या ठिकाणी ओपन सेंटेन्स आहे म्हणजे बाकीचे हे तीन जे शब्द आहेत ते काढून टाकायचे, एवढंच म्हणायचं. It is open sentence, hence it is not statement. चारपैकी एक शब्द निवडायचा असतो, जो असेल तो प्रॉपरली निवडायचा. मग बघितलं का? पहिलं बघा, it is, बोला हे काय? It is a statement which is false and truth value is F. It is open sentence, hence it is not statement. तसं ते इम्पेरेटिव्ह सेंटेन्स, हे ट्रू स्टेटमेंट, हे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स, हे ट्रू स्टेटमेंट, हे ओपन सेंटेन्स. आता थोडंसं अजून पुढे जाऊया. या टाईपमध्ये अजून काही क्वेश्चन आपल्याला त्या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहेत. तर मित्रांनो क्वेश्चन नंबर तर 8कडे जाण्याच्या अगोदर आपण इयत्ता 10वीमध्ये एक चॅप्टर बघितलेला आहे, ज्याचं नाव आहे क्वाड्रेटिक इक्वेशन. समजा x square plus 5x plus 4. मित्रांनो, आपण याचे जर फॅक्टर पडले तर याचे फॅक्टर पडतात x plus 4, x plus 1. मित्रांनो, सांगा बरं, याचे किती आन्सर आले त्या ठिकाणी? याचे दोनच आन्सर आलेले आहे. किती दोन आन्सर आलेले आहेत? दोन. तर क्वाड्रेटिक इक्वेशन पॉवर 2 आहे, म्हणजे त्याचे रूट पण किती असतील? दोन असतील. दोन पेक्षा जास्त रूट राहणार नाही. मग तेच म्हणता येते इंग्लिशमध्ये, quadratic equation cannot have more than two root. आणि जे काय आहे मित्रांनो? ट्रू स्टेटमेंट आहे. काय आहे मित्रांनो? ट्रू स्टेटमेंट आहे. मग याचं पूर्ण आन्सर कसं राहील? It is a statement, बोला, it is a statement which is true and truth value is T. का? तर क्वाड्रेटिक इक्वेशनचे, कुठल्याच क्वाड्रेटिक इक्वेशनचे दोन पेक्षा जास्त रूट पडत नाहीत. कुठल्याच क्वाड्रेटिक इक्वेशनचे दोन पेक्षा जास्त काय होत नाही? रूट पडत नाही. बरं, पुढे जाऊया मित्रांनो आपण. Do you like mathematics? तर मित्रांनो, त्याच्या शेवटी आपण जर बघितलं तर क्वेश्चन मार्क आहे. शेवटी काय आहे? क्वेश्चन मार्क आहे. ऑलरेडी आपण डिस्कस केलंय, जर शेवटी क्वेश्चन मार्क असेल तर तो काय असतो? Interrogative sentence. तर मग याचा आन्सर कसं लिहिणार तुम्ही? It is interrogative sentence. It is interrogative sentence, hence it is not statement. काय इंट्रोगेटिव्ह आहे? तर शेवटी काय आहे? क्वेश्चन मार्क आहे. शेवटी काय आहे? क्वेश्चन मार्क आहे. जसं हे बघा, याच्या शेवटी पण काय आहे? क्वेश्चन मार्क आहे. तर हे दोन्ही पण काय राहतील त्या ठिकाणी मित्रांनो? इंट्रोगेटिव्ह राहतील. काय राहतील? इंट्रोगेटिव्ह. कारण यांच्या शेवटी काय आहे? क्वेश्चन मार्क आहे. क्वेश्चन मार्क असेल तर प्रश्नार्थक आहे की नाही? मग इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे. बरं, पुढे बघूया आपण. The sun sets in the west. Set म्हणजे काय? मावळणे. The sun sets in the west. तर सन मावळतो. मावळतो कुणीकडं? वेस्ट म्हणजे कुणीकडं? पश्चिम दिशेला मावळतो, असं त्यांचं म्हणणं आहे. बरोबर आहे, चुकीचं आहे? तर बरोबर आहे. तर सन हा पश्चिम दिशेलाच मावळतो. तर मित्रांनो, दोन गोष्टी, एक तर राईज, दुसरा आहे सेट. राईज म्हणजे उगवणे. राईज कुठं होतो? ईस्टला राईज होतो. आणि सेट्स म्हणजे काय? मावळतो. कुणीकडे मावळतो? तर वेस्टला काय होतो? मावळतो. तर सेट्स इन the waste, बरोबर आहे की नाही? सन सेट होतो कुणीकडं? वेस्टमध्ये. हे सुद्धा काय आहे? हे ट्रू स्टेटमेंट आहे. पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं बरं. काय लिहायचं? It is statement which is true and truth value is T. ठीक आहे, जाऊया पुढं. आता बघा, all real numbers are whole number. त्यांचं म्हणणं आहे की सगळे सगळे जेवढे रिअल नंबर आहेत ते पूर्ण संख्या असतात. आपण मी छोटंसं एक्झाम्पल घेऊया, हे बरोबर आहे की चुकीचं ठरवण्यासाठी. मला समजा सांगा, समजा तुम्ही 10 पैकी एखादी एक्झाम दिली आणि तुम्हाला 7.5 मार्क्स पडले. हा रिअल नंबर आहे. हा कोणता नंबर आहे? रिअल नंबर आहे. 7.5 रिअल आहे, पण हा होल आहे का? तर हा नंबर होल नाही. त्यांचं म्हणणं आहे की सगळे सगळे संख्यांमध्ये होल असतात, म्हणजे डेसिमल येतच नाही. तर ही स्टेटमेंट काय आहे? हे फॉल्स आहे. रिअल नंबरमध्ये डेसिमल येतो. सगळेच रिअल नंबर होल असतील असं काही नाही. बरेचसे रिअल नंबर म्हणजे खूप सारे रिअल नंबर 3.2, 1.5, 2.6, 10.2 हे सगळे सगळे काय आहे? डेसिमल आहे. तर रिअल नंबर हे होलच असतील असं काही नाही. त्याच्यामुळे हे काय आहे? फॉल्स आहे. It is statement which is false and truth value is F.
बरं, पुढे बघूया आपण. X square minus 6x minus 7 is equal 0. बरेच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी घोळ होतो. या ठिकाणी एक्स ची व्हॅल्यू दिलेली आहे, मग एक्स दिला याचा अर्थ विद्यार्थ्यांना वाटतो सर हे ओपन आहे. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलंय, जर एक्स ची व्हॅल्यू दिलेली असेल तर ते ओपन राहत नाही. हा, जर ही व्हॅल्यू दिलेली नसती तर आपण बिंदास म्हणलो असतो त्या ठिकाणी फॅक्टर वगैरे पाडून काहीतरी आहे की नाही. पण इथं एक्स ची व्हॅल्यू काय केलेली आहे, दिलेली आहे, याचा अर्थ ते एक्स नाहीये. कृपया असा गैरसमज करून नाही घ्यायचा. तुम्ही म्हणले होते सर की एक्स जर दिलेला असेल तर ओपन असतं. हो, ओपन असतं, ठीक आहे. तसं क्वेश्चन पण वरती बघितलं आपण, जसं x square is equal to x हे ओपन आहे, पण इथं पुढं where x is equal to काही दिलेलं आहे का आपल्याला? दिलेलं नाही, म्हणून मी म्हणलो ओपन आहे. पण ह्या क्वेश्चन मध्ये तसं नाही, हे क्वाड्रेटिक इक्वेशन आहे, त्याचे फॅक्टर पडतात, याला एक्सला दोन व्हॅल्यू आहेत, इथं व्हॅल्यू दिलेली आहे, त्याच्यामुळे हे ओपन सेंटेन्स नाहीये. मग हे नेमकं काय आहे, तर हे स्टेटमेंट आहे. काय आहे? स्टेटमेंट आहे, कारण या ठिकाणी एक्स व्हॅल्यू दिलेली आहे. तर मग आता कसं चेक करायचं? आता स्टेटमेंट जर आहे, एक्सची व्हॅल्यू दिलेली स्टेटमेंट आहे, मग ट्रू असेल किंवा फॉल्स असेल तर काय करायचं, एक्सच्या जागेवर 7 पुट करायचं. मग 7 square minus 6 into 7 minus 7, ज्या ठिकाणी एक्सची व्हॅल्यू किती पुट करायची, 7 पुट करायची. आता एक्सची व्हॅल्यू जर 7 पुट केली आपण आणि आन्सर जर या ठिकाणी 0 आलं, काय आलं, 0 आलं, तर ते स्टेटमेंट जे आहे ते ट्रू आहे आणि ते स्टेटमेंट काय आहे, फॉल्स आहे. तर मग मला सांगा 7 स्क्वेअर किती, 49 मायनस 6 इंटू 7 म्हणजे किती, 42 मायनस 7. आता 49 मधून 42 गेले, मायनस 7 मायनस 7, आन्सर किती आलं, 0. मग x is equal to 7 ने हे क्वाड्रेटिक इक्वेशन सॅटिस्फाय केलं, याचा अर्थ हे काय आहे, हे ट्रू स्टेटमेंट आहे. याचं पूर्ण आन्सर कसं राहील, It is a statement which is true and truth value is F. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, हे वहीमध्ये लिहून घ्या, म्हणजे रिव्हिजनसाठी तुम्हाला काय होईल, काम होईल. जायचं पुढं. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जर एक्सची व्हॅल्यू इथे दिलेली नसती, जर एक्स अननोन असता आपल्यासाठी, तर आपण म्हणू शकलो असतं ते ओपन आहे. पण एक्सची व्हॅल्यू दिलेली आहे, ती व्हॅल्यू पुट केल्यावर आन्सर 0 पण येत आहे, म्हणजे याचा अर्थ ते स्टेटमेंट आहे आणि ते ट्रू आहे. पुढे जाऊया आपण. Sum of cube root of unity is 0. आपण ऑलरेडी कॉम्प्लेक्स नंबर बोललो होतो. कॉम्प्लेक्स नंबर बद्दल आपण क्वेश्चन नंबर 4 मध्ये बघितलंय. कॉम्प्लेक्स नंबर काय असतो, A plus I B. तर कॉम्प्लेक्स नंबर मधलाच हा कॉन्सेप्ट आहे. 11वीच्या कॉम्प्लेक्स नंबर मधली चौथी एक्सरसाइज 1.4 मध्ये आपल्याला ओमेगा, हा ओमेगा आहे, डब्ल्यू नाही, omega cube is equal to 1 आणि 1 plus omega plus omega square is equal to 0 असे दोन फॉर्म्युले आहेत. 1.4 मध्ये कॉम्प्लेक्स नंबर पार्ट 2 11वी सायन्स. तर 1 plus omega plus omega square जर is equal to 0 असेल तर बघा इथं सम म्हणजे बेरीज, cube root of unity is 0. बघा इथं पण 0 दिलाय, इथं पण काय दिलंय 0. हाच तो फॉर्म्युला आहे ज्याची सम काय येते 0 येते. हा फॉर्म्युला कुठेतरी ध्यानात ठेवा, कॉम्प्लेक्स नंबरचा आहे 1.4 का, त्याचं रिव्हिजन करा. पण हे जे आहे आता तात्पुरतं ध्यानात ठेवा की हे ट्रू आहे, कारण 1 plus omega plus omega square काय आहे, 0 आहे आणि हेच क्यूब रूट ऑफ युनिटीचं काय आहे, फॉर्म्युला आहे. शेवटचा क्वेश्चन बघूया आपण. It rains heavily, याच्यामध्ये इट शब्द आलेला आहे आणि इट जर शब्द येत असेल, he she it I we you they यांनी सुरू होणारे वाक्य, काय असतात? ओपन सेंटेन्स असतात. याच्यानुसार हे सुद्धा काय आहे? ओपन सेंटेन्स आहे. ते क्विक रिव्हिजन घेऊया आपण. इटमुळे हे ओपन आहे. थोडंसं क्विक रिवाईज करूया आणि थांबूया इथं रिव्हिजनसाठी. बोला आता पहिलं वाक्य काय आहे आपलं? काय पहिलं? 5 + 4 is equal to, बोला, how much? 13. 5 + 4 is equal to 13 होत नाही, 5 + 4 is equal to 9 होतं, म्हणजे काय आहे? फॉल्स स्टेटमेंट आहे. या वाक्यामध्ये एक्स आलाय म्हणजे काय? ओपन सेंटेन्स आहे. क्लोज the door, याच्यामध्ये काय दिलेली आहे? ऑर्डर दिलेली आहे. ऑर्डर आहे म्हणजे काय? इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे. वारंवार सांगतोय की या ट्रिक बघा, या ट्रिक आधी एकदा डोक्यामध्ये स्टोअर करा, वारंवार रिवाईज करा. याच्यावरून आपण ते सॉल्व्ह करत आहोत. ऑर्डर दिली की नाही, म्हणजे काय झालं? इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. त्याच पद्धतीने 0 is complex number. Already सांगितलं तुम्हाला मी, ए प्लस बी आयच्या फॉर्ममध्ये असतो कॉम्प्लेक्स नंबर, 0 + 0 I असतो कॉम्प्लेक्स नंबर. म्हणजे याचा अर्थ हा काय आहे? 0 कॉम्प्लेक्स नंबर आहे. म्हणजे काय? True statement. Please please शब्दाचा वापर केलाय, काम सांगितलंय, प्लीज शब्दाचा वापर करून imperative sentence. Congruent triangle, समभुज त्रिकोण दिसायला सेम असतात, म्हणजे काय? True statement. वाक्यामध्ये एक्स आलाय म्हणजे काय? Open sentence. पुढे बघूया आपण क्वाड्रेटिक इक्वेशनचे काय म्हणतो ते. क्वाड्रेटिक इक्वेशनचे एक दोन पेक्षा जास्त रूट पडत नाही, हे बरोबर आहे. एक क्वाड्रेटिक इक्वेशन घ्या कुठलंही, त्याचे फॅक्टर पाडा, दोन पेक्षा जास्त फॅक्टर पडत नाही. कुठल्याच क्वाड्रेटिक इक्वेशनचे दोन पेक्षा जास्त फॅक्टर पडत नाही, म्हणजे ते काय झालं? True statement. आणि पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं. एक्झाम मध्ये जर क्वेश्चन आला, कॉलेज टेस्टला जर क्वेश्चन आला तर पूर्ण वाक्यामध्ये क्वेश्चन लिहायचा आहे. बरं बघा, वाक्य शेवटी जर क्वेश्चन मार्क असेल, do you like mathematics, can you speak in Marathi, तर ते काय असतं? इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. ते काय असतं? इंट्रोगेटिव्ह. काय असतं ते? इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं त्याचं. सन मावळतो पश्चिम दिशेला, ट्रू स्टेटमेंट. सगळे रिअल नंबर होलच असतील असं काही नाही, डेसिमल मध्ये पण असतात, म्हणजे काय? False statement. या ठिकाणी कन्फ्युज व्हायचं नाही, एक्स आलाय म्हणून ओपन नाही येते. एक्सची व्हॅल्यू दिली आहे, ती व्हॅल्यू टाकल्याच्या नंतर आन्सर 0 येतं. एक्सच्या जागेवर 7 टाका, 7 square minus 6 into 7 minus 7 is equal 0. X value टाकल्यानंतर आन्सर 0 येतं, म्हणजे काय? True statement. Sum of cube root of unity is equal to 0, formula already सांगितलं आहे, 1 plus omega plus omega square is equal 0, हे पण काय आहे? True statement. आणि इट शब्दाने सुरुवात झाली, ही शी इट असेल तर काय असतं? Open sentence. तर परत एकदा रिवाईज करा, काही गडबड झाली असेल तर मला सांगा, कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, तर लक्ष द्या, या ट्रिक ज्या आहेत या एकदा डोक्यामध्ये स्टोअर करा. मॅथमॅटिकल लॉजिक चालू केलाय आपण. लॉजिक म्हणजे काय? रिझन, एखादी गोष्टीच्या मागचं कारण शोधण्याची प्रोसेस, एखादी गोष्ट सोडवण्याची पद्धत, विचार करण्याची क्षमता. ठीक आहे, तर आपण काय केलं? इंग्लिश ग्रामर त्याच्यामध्ये अभ्यास केलेला आहे. इंग्लिश ग्रामरमध्ये आपण एक स्टेटमेंट आहे की सेंटेन्स आहे हे बघण्याचा प्रयत्न केलाय. आणि माझी खात्री आहे जर तुम्ही ह्या ट्रिक जर डोक्यामध्ये जर स्टोअर केल्या, ध्यानात ठेवल्या, त्या ट्रिकवरून तुम्ही आरामात काय करू शकता? क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. Thank you.